नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, मी अलका, Alka Moment या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज पिल्लूची परीक्षा होती, पण आज पेपर लवकर सुटणार होता, त्याच्यामुळे मी गेले नाही. गेले नसल्यामुळे, नाहीतर आजचा व्हिडिओ करायचाच नव्हता मला, कारण सकाळी 4 वाजता उठून 10 वाजेपर्यंत सगळं आजीचा स्वयंपाक, आपला घरचा स्वयंपाक सगळं आवरून नंतर पिल्लू संग जावं, कारण तिचं 2-2.5 तास लागते जायला, त्याच्यामुळं लवकर आवरावं लागत होतं. पण आज तिच्या 2-3 मैत्रिणी भेटल्या म्हणजे अर्ध्या ह्याच्यातून समजा. तर म्हणली मम्मी शेवटपर्यंत माझ्या मैत्रिणी येतात तर त्यांच्यासोबतच जाते. त्यांच्यासोबत मैत्रिणीसोबत बी कुणी नव्हतं आलेलं, त्याच्यामुळे चौघीजणी होत्या. तर म्हणलं जा, आणि पेपर आज 3ला सुटणार आहे, त्याच्यामुळं आता 3ला सुटला तरी 3, 4, 5, 5 वाजेपर्यंत येईल ती, 5 ते 5:30 वाजते, तर कारण बस मिळण्यावर ते असतंय ना. तर काल रात्री आम्हाला 8:30 वाजले यायला, खूप उशीर झाला आणि खूप लांब असल्यामुळं जावं लागत होतं सोबत. आज शेवटचा पेपर आहे आता, पण त्या चौघीजणी मैत्रिणी भेटल्यामुळं बी पण जाते म्हणली ती, जा बाई म्हणलं मग आता. तर चला, आता आज आहे बुधवार, आता उद्या गुरुवारची तयारी आजच करावं लागते आहे. तेव्हा मग सकाळी पूजा वगैरे लवकर होतं आहे, नाहीतर मग पूजा ते लवकर होत नाही मैत्रिणींनो. आदल्या दिवशी जर नाही तयारी केली तर दुसऱ्या दिवशी खूप उशीर होतं आहे, मग पूजा मांडायला उशीर होतं आहे, सगळ्याच गोष्टींना उशीर होतं आहे पुन्हा मग. त्याच्यामुळं म्हणलं आता आजच अर्ध्याच्यावर तयारी केली आहे, तर दाखवते मी तुम्हाला मैत्रिणींना. तर हे पहा, हे उद्यासाठी असे पूजासाठी केळं आजच आणून ठेवलं, कारण उद्या लवकर एवढी घाई होती ना की वाट बघावं लागते, मग दारावर कुणी येतं आहे का त्याची, मग तर पूजाला पण वेळ होतं आहे पुन्हा. त्याच्यामुळे मग मी हे का आदल्या दिवशीची केळं आणि हे आपलं आलेलं आपल्या सरच्या वाढदिवसाचं हे ताट आहे, हे तर आता उद्याच्याला ह्याची उद्यापासून सुरुवात करणार आहे मी पूजासाठी. तर हे पा मैत्रिणीनं, हे एक मी ना हे असं खाली ठेवण्यासाठी हे किचन वाट्यावर आपलं गरम काही असेल कढई किंवा अशी भाजी ह्याच्यात काढली समजा, आता ह्याच्यात मी कारले चिरून ठेवले तर मीठ लावून मला हे फ्राय करायचे, तर असं ह्याच्यात गरम भाजी किंवा काही काढलेलं असेल तर हे असं ह्याच्यावर ठेवण्यासाठी, हे खराब होऊ नये किंवा खाली खरकटं सांडू नये म्हणून. तर खूप मस्त आहे बघा, हे असं सरकत नाही आहे, काही नाही आहे, व्यवस्थित हे पा व्यवस्थित बसते. लाकडाचे खूप मस्त डिझाईन आहे, असे दोन आहेत हे पा, दोन आहेत. तर असे ऑनलाईन नाही, असे जाऊन दुकानातूनच घेतलेत मी. अगोदर म्हणलं घेऊन बघावं, जर आवडले जर चांगले वाटले तर अजून घेणार आहे मी, नाहीतर हे दोन तर मग बस आहेत. पण छान तर वाटायचलेत हे पहा, असं व्यवस्थित ठेवलं, सारखं असं सरकून ठेवलं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ह्याच्यावर गरम कढई पण आपण ठेवू शकतात. तर हे झालं. हे फुलं पण घेतले सकाळीच, म्हणलं उद्यासाठी लागते, तर उद्या गुरुवार पण आहे. मस्त असे फुलं हे पहा, 20 रुपयाचे एवढे फुलं इथं, खूप मस्त इथं फुलाचं मार्केटला गेल्यास तर 100 रुपयाला किलोभर असे एक किलोमध्ये भरपूर अशा प्रमाणात फुलं येतात. असे हे शेवंतीचे फुलं, पुन्हा वेगवेगळ्या पांढरी, जांभळ्या कलरची, अशा बऱ्याच प्रकारच्या शेवंती, आणि 100 रुपयाला 1 किलो. पण तितक्या खूप लांब आहे, जाणं होत नाही आहे, म्हणून काल मार्केटमधून मला मिस्टरांनी रात्री येतानाचे फुलं हे केळं असं घेऊन आले. तर चला आता तुम्हाला मी ना त्या दिवशी मी तर हे आपलं मी गोड तुम्हाला आयटम दाखवेल त्या उडदाच्या डाळीच्या ह्याचा, तर आज तिखट बनविणार आहे. त्याच्यासाठी रात्रीच मी एक ते एक वाटी बरंच डाळ भिजू घातली होती आणि मिक्सरमधून काढून पण ठेवली सकाळीच. हे पहा अशी मस्त आहे, असं घट्टच लागतं आहे त्याला. तर आता ह्याच्यात मी हिरव्या मिरच्या, थोडासा कांदा, थोडं गाजर खिसून घालणार आहे आणि व्यवस्थित असं आता आज तिखट करणार आहे. त्या दिवशी केलं तर गोड मी. तर आता मैत्रिणींना थंडी येईल, थंडीमध्ये उडदाची डाळ किंवा आपण सुंटवडा हे जे खातो ना, ह्याला खूप प्राधान्य द्यायचं, कारण चांगलं असतं थंडीमध्ये. तर आता ह्याचं मी काय करते, तिखट बनवते मैत्रिणींना. तर चला बनवून घेते. हे पहा, ह्याच्यामध्ये काय केले, थोडेसे जिरे घातले, तर थोडंसं मीठ घालते मैत्रिणींना. हे पहा, असं मीठ घातलंय आणि ह्याच्यामध्ये जे घालायचे आपले पदार्थ आहेत ते हे पहा असे इथं सगळं असं पौष्टिक आहे पूर्ण. मिरच्या तुम्हाला लागतील तशा घाला, कांदा कंपल्सरी, थोडी टेस्ट येते आणि कढीपत्ता, कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे त्याच्यामुळे नाही, नाहीतर कोथिंबीर असेल तर अजून छान. आणि गाजर, गाजर हे कंपल्सरी घालायचं म्हणजे घालायचंच, त्याच्याशिवाय ह्याला चव नाही आणि आपल्या खाण्याला बी काही मतलब नाही आहे. तर चला आता मीठ घातलंय, थोडेसे जिरे घातले तर, आणि त्याच्यामध्ये आता हे सर्व असं घालून घेते. खूप छान होत आहे, करून बघा. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोडचं दाखवेल, तर आता कुणाला गोड आवडत नाही आणि कुणाला तिखट आवडत नाही तर दोन्ही पण तुम्ही बनवू शकतात. हे पहा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं कढई ठेवली मी तापवायला. तुम्ही तेल घालायचं तेल घाला, तूप घालायचं, मी तर थोडंसं तूपच घालणार आहे. हे पहा. आपला ढोकळा वगैरे कसा होतंय तसं होतंय बघा मैत्रिणींना, खूप छान होतंय. आणि त्या दिवशीचं गोड पण, गोड थोडा गोड त्या दिवशी कमी पडला, तर आता हे तर समजा तिखट आहे, तर ह्याच्यामध्ये काही प्रमाणाचं काही नाही आहे समजा. आता मिरच्या तुम्हाला जशा पाहिजे तशा घाला, तुम्हाला हिरव्या मिरच्या नसतील घालायच्या तर लाल तिखट पण घालू शकतात. तर हे पहा असं बघ जवळून दाखवते मी तुम्हाला, असं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आणि एवढंच घट्ट ठेवायचं, असं हे घट्ट, घट्टाचं प्रमाण हे असंच ठेवायचं, त्यात पाणी घालायचं नाही. तर चला आता मी थोडंसं तूप घालून घेते. पूर्ण असं पसरवून घ्यायचं कढईला, म्हणजे कसंही व्यवस्थित होतं या, चिटकत नाहीये. आणि गॅस सुरुवातीला काय थोडा बारीकच ठेवायचा, सिममध्येच ठेवायचा. आणि हे पूर्ण असं सगळं असं आपलं मिक्स झालेलं आहे. तर मैत्रिणींनो हे पहा एवढाच सोडा घाला, कारण त्याला फुगायला पण पाहिजे ना. एवढा म्हणजे एवढाच घालायचा. हे चमच्यानं जर बघितला तर चमच्यात जर घेतला तर हे पहा एवढाच आहे, तुम्ही बघू शकता. एवढा अर्धा चमचा पण नाही, अर्ध्याला पण कमी आहे. तर हे असा एवढाच घालायचा, ह्याच्यात पाणी घालायचं नाही आहे. पण आता सोडा घातल्यामुळं काय करायचं, हे पहा हे एवढं चमचा एवढंच पाणी ह्या सोड्यावर घालून घ्यायचं असं बस.
असं अजून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण वड्याला पण थोडं, मी तर घालत नाही वड्याला, थोडासा नॉर्मलमध्ये घालायचा. झालं मिक्स हे असं. तर आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं व्यवस्थित. खूप छान होतंय, खायला पण खूप मस्त आहे, चवीला पण खूप छान आहे. मी ते गोड म्हणलं का ते सुद्धा एकदा करून बघा मैत्रिणींनो, आणि हे पण करून बघा. हे तर मी तर म्हणते हे तर आवडलंच, कारण तिखट जरा आवडतंय सगळ्यांना, पण ज्याला गोड खायचंय त्याला गोड पण खूप छान प्रमाण आहे त्याचं. हे पहा असं व्यवस्थित असं थोडंसं जाडसरच असतं हे, ह्याला पातळ नाही समजा. तुमच्याकडे पालेभाज्या असतील, मेथी असेल, पालक असेल, ते पण ह्याच्यामध्ये घाला, कारण खूप व्यवस्थित आणि खूप मस्त चवीला पण खूप छान लागतंय. झालं आपलं हे. आता ह्याला एक 5 ते 5-7 मिनिटासाठी झाकून ठेवू आपण. हे पहा. 5 मिनिटात वाफत नाही आणि 10 मिनिटं जास्त होते, त्याच्यामुळे 7 मिनिटात कंप्लीट 7 मिनिटामध्ये हे बघायचं एकदम असं व्यवस्थित आणि छान होतंय बघा मैत्रिणींनो. तर बघा आपलं जे बनवलं आहे ना मी आट्टू आट्टू म्हणते तिथं त्याला, तर ते दाखवते. त्याला कलर पण किती छान आलाय, कसं मस्त झालंय. आणि ते वाफलेच त्याला उघडून बघायची गरज नाही, त्याचा ऑटोमॅटिक त्याच्या वासानच समजतं की ते झालंय म्हणून. हे पहा हे असं. तर ह्याला आता उलटून घेते मी. हे पहा काहीच नाही बघा, कलर पाहू शकतात तुम्ही, एवढा सुंदर कलर आलाय. तुमच्याकडे पेशंट आहे किंवा लहान मुलं आहेत, काही खात नाहीत किंवा तुम्हाला रक्ताची कमतरता आहे, असं काही काही प्रॉब्लेम असतील तर हे अगदी एकदम छान आणि एकदम मस्त. आणि बघा तुम्ही जवळून पण मी तुम्हाला दाखवते कसं मस्त झालं हे पहा. जास्त तेल म्हणजे ऑइल जास्त किंवा तूप जास्त लागत नाही, काही नाही. हे पहा ह्याला काही तेल नाही आहे, काही नाही आहे, काही सुद्धा नाही. मस्त असं छान बघा, बघू शकतात तुम्ही. झालं आता असं एक 5 मिनिट ठेवलं का तर होऊन जातं हे, काहीच नाही आहे. आता झाकायची गरज नाही, आता तसंच ठेवून द्यायचं. तर आता मला हे ज्यूस बनवायचा आहे, त्यासाठी बीटरूट, हे गाजर आणि हे टोमॅटो, हे तिन्हीचा आपला ज्यूस बनवून घ्यायचा आहे मला. आता थंडी चालू झाल्यामुळं की नाही, जर तुम्हाला सकाळी टाईम असेल तर सकाळी करत जा, आणि सकाळी टाईम बी नसेल तर कोणत्याही टाईमामध्ये केलं तरी चालते. मला तर आता 12 साडेबारा वाजलेत बघा. आता हे करणार आहे मी, हे फक्त मी आणि दिदीच पितो, त्याच्यामुळे मी करणार, मी अर्धा पिणार आहे ना अर्धा तिच्यासाठी ठेवणार आहे. तर चला आता हे मिक्सरमध्ये ह्याला फिरवून घेते.
तर हे पहा, असं मिक्सरला मी हे फिरवून घेतले. आता माझ्याकडे ही ज्यूसची चाळणी आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये हे फिल्टर करून घेणार आहे असं व्यवस्थित. खूप मस्त असं होतं आहे मैत्रिणींनो, छान आहे, आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. कारण स्वतःची काळजी घ्या. दवाखान्यामध्ये असे पैसे घालण्यापेक्षा अशी जर स्वतःला थोडासा टाईम देऊन जर व्यवस्थित काळजी घेतली तर आपण व्यवस्थित असाल तर आपली फॅमिली व्यवस्थित असते. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या मैत्रिणींनो, खूप छान राहा, व्यवस्थित राहा आणि पॉझिटिव्ह राहा, एवढंच म्हणेल मी. कोण काय म्हणतं ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. कोण म्हणत असेल स्वतःसाठीच खातीये, स्वतःसाठीच करते, म्हणू द्या, म्हणणाऱ्यांना म्हणू द्या, पण आपल्याला माहीत असतं ना, आपण फॅमिलीला पण देतो, आपण पण खातो. तर हे पहा, हे असं ह्याला फिल्टरची गरज नाही. आता हे एवढं पाणी जे आहे ना, सॉरी सांडलं खाली थोडंसं, तर हे असं ह्याच्यात असं करून घ्यायचं. तर ह्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घेते मी आता, कारण खूप ह्याच्यामध्ये हे पहा, तुम्ही पाहू शकता ज्यूस खूप मस्त प्रमाणात ज्यूस होतं या. आपण असं बीटरूट वगैरे खाऊ शकत नाहीत ना, त्याच्यामुळे मग हे आपण असं करून घ्यायचं. हे व्यवस्थित असं ह्याला चमच्यानं जर हलवून घेतलं ना, अर्ध गाजर होतं आणि छोटे असल्यामुळं 2 बीटरूट होते, 1 टोमॅटो होतं, तर 2 माणसाचा आरामशीर असा गिलास भरून ज्यूस व्यवस्थित होतंय मैत्रिणींनो, काहीच हे नाहीये. तर आता तुम्हाला वाटेल की हे ज्यूस जर केला तर हे वेस्ट जात नाही, ह्याचा उपयोग पण मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, आता हे झालाय आपला ज्यूस तयार, पाहू शकता. त्याच्यामध्ये हे अर्ध लिंबू घालून घेणार आहे मी आता. हे पहा, चव अशी खूप छान लागती मैत्रिणींनो. हे अर्ध लिंबू घालून घेतलं मी ह्याच्यामध्ये आणि थोडंसं आता चवीला काय करते, काळं मीठ घालते. हे सॉरी, काळं मीठ असेल तर तुम्ही काळं मीठ घाला, नसेल तर आपलं नॉर्मल मीठ घाला. आता माझ्याकडं काळं मीठ नाही आहे, तर मी ह्याच्यात ना थोडंसं असं ब्लॅक पेपर पावडर घालायचं, म्हणजे काळ्या मिऱ्याचं पावडर घालायचं. हे पहा, थोडंसं असं तुम्हाला दाखवते मी हातावर घेऊन. हे पहा, पाहू शकतात. ह्याच्यानं चव खूप छान लागते. असं एवढंच घालायचं असं. ह्याला व्यवस्थित का तुम्हाला फ्रीजमध्ये थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवून पण तुम्ही घेऊ शकतात. जर नसेल थंड नसेल प्यायचं, आता तर थंडीचे दिवस तर गरज नाही आहे समजा.
बघा, तुम्हाला विश्वास बसणार नाही आहे किती सुंदर आणि किती मस्त आणि किती क्रिस्पी क्रिस्पी झाले हे. असं एक मस्त ह्याला इतकं ह्याचा आवाज बघा, आवाजसुद्धा किती छान यायला आहे का. मस्त झाले, ह्याला काय नाही तुटलं नाही, काय नाही, काहीच नाही आहे. पण इकडून हे असं आहे. तर बघा बनवून तुम्ही पण एकदा मैत्रिणींनो, कसा वाटलं माझी रेसिपी, कशी वाटली, छान वाटली का? करून खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करा. तर हे असा बघा ज्यूस बनवून घेतला आहे. किती झाला, एक मोठा गिलास भरून झाला. एवढा काही एका माणसाला सवय नसती, आपल्याला सरत नाही आहे, त्याच्यामुळे मी अर्धा घेणार आहे, अर्धा दिदीसाठी ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तिनं आली की तिला खूप आवडतं या, त्याच्यामुळे तिनं घेईल. हे माझ्यासाठी आता मी अर्धा घेणार आहे आणि अर्धा तिला ठेवणार आहे. लिंबू टाकले, ब्लॅक पेपर पावडर टाकले, हे पाहिजे. काळं मीठ माझ्याकडे नाही आहे, तुमच्याकडं काळं मीठ असेल तर टाका. मी नॉर्मलच मीठ टाकलेलं आहे. दाखवते एक मिनिट. थोड्या थोड्या प्रमाणात टाकून घ्यायचं, उगं चवीला थोडंसं ह्याच्यात थोडंसं कसं काळं मीठ असेल तर टाका, अजून छान आहे मैत्रिणींनो. बघा कसं वाटलं माझी रेसिपी तुम्हाला, तुम्ही पण करून पिऊन बघा. ह्याच्यानुसार आपलं ब्लड वाढतं या आणि खूप चांगलं आहे आपल्या हेल्थसाठी. हे सगळं कच्चं आहे ना, शिजलेलं नाही आहे, पूर्ण प्रोटीन्स मिळतात आपल्याला. तर ह्याचा उपयोग तुम्हाला म्हणलं होतं ना, आता ऊन आहे बाहेर, ह्याचा उपयोग काय, तर हे असं थोडं थोडं घेऊन हे असं झाडांना टाकायचं मैत्रिणींनो. ह्याचा छान उपयोग झाडांना, ह्याची खूप अशी मदत, म्हणजे ह्याची झाडांची ग्रोथ होण्यासाठी खूप मदत होती. हे बी वेस्ट जात नाही आहे, काही नाही आहे, मस्त असं. हे पहा, माझ्याकडे जेवढे झाड आहेत तेवढ्या झाडांना मी टाकून घेते. इथं जास्वंदीचं, या जास्वंदीच्या झाडाला पण टाकून घेते. तुम्ही ह्याच्यात पाणी टाकून पण टाकू शकतात. ह्या फुलाच्या झाडाला पण, पिवळ्या जास्वंदीचं, हे केशरी जास्वंदी सॉरी, असं घालून घ्यायचं आणि नंतर ह्या झाडांना पाणी घालून घ्यायचं व्यवस्थित. आपलं काहीच वेस्ट होत नाही आहे, झाडांना पण पौष्टिक, आपल्याला पण पौष्टिक. तर चला मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी करून बघा तुम्ही पण एकदा, खूप छान होतं आहे. गोड पण करा, तिखट पण करा, मस्तच असं छान आहे. पण डाळ, उडदाची डाळ ज्यावेळेस भिजू घालतात ना त्यावेळेस थोडेसे असे एक पोहे खायचा 2 चमचा तांदूळ टाका त्याच्यामध्ये आणि नंतर करा, कारण ते क्रिस्पी जे मी तुम्हाला दाखवलं ना तर ते तांदूळ टाकल्याच्या नंतर तसा कलर येते आणि चिटकत पण नाही. नुसतं उडदाचं तर गेलं, उडद ऑलरेडी चिकट असते, त्याच्यामुळे ते कढईला चिटकण्याची शक्यता थोडीशी राहील. कारण मी 2 चमचेच तांदूळ घातले होते त्याच्यात मोजून. एक वाटी डाळ घातली होती का, तर एक वाटी डाळीमध्ये दोनदा झाले. तर ठेवलं आहे मी पीठ अजून थोडंसं. आता हे एक बघितलं आहे करून, हे जर आवडलं, तिखट जर आवडलं तर तिखटच करणार आहे मी जास्ती प्रमाणात. गोड त्या दिवशी जास्त मीच एकटीनं खाल्लं आणि मिस्टरांनी एक खाल्लं, लेकरांनी गोडाला पसंती देत नाही, तर तिखट म्हणलं तर आता हे आवडलं तर तिखटच करणार आहे मी. तर चला, ज्यूस पण खूप छान झाला, मी प्याला, दिदीला ठेवला आहे फ्रीजमध्ये, संध्याकाळी आली का आता तिला देते. आणि त्याचं ते वेस्ट पण होत नाही, आपण जे मिक्सरमधून काढतो ते झाडांना व्यवस्थित टाकलं, झाडांची पण ग्रोथ छान होती आहे, सगळंच मस्त होतं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मेहंदी भिजू घातली, मेहंदी लावायची केसांना. तर चला, कसा वाटला मला माझा आजचा व्हिडिओ? माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळतं आहे का? रेसिपी माझ्या आवडत्यात का? आवडत असल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा, कमेंट करत जा.
आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा एकदा माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.